भीती वाटते का? काय होतंय
टीचर बघितलं तर
असं का? अरे बापरे, जाऊ दे, बंद.
नाही होतं गंगापूरला काय भूत उतरवता का?
मी कधी गेली नाही बाळा.
तुम्ही गेले नाही का अजून? पण 40 किलोमीटर तर आहे हो इथून.
अरे मला 3च रुपये तिकीट आहे, रेल्वेने गेलं तर.
आता आम्ही इथे बोलत होतो आणि यांनी आम्हाला सांगितलं की ज्यांच्या डोक्यावर थोडासा परिणाम होतो किंवा असं, तशांना इथे सोडून चालले जातात लोक. मित्रांनो, किती सुंदर द्वार आहे ते, तुळजा भवानी मंदिर. तर नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग एव्हरीवन. आणि सकाळचे वाजले 7:30 आणि मी रेडी झालो आहे बघा, पूर्ण प्रॉपर कपडे वगैरे, आंघोळ वगैरे सगळं झालेलं आहे. आणि आता आपण जातोय स्वामी समर्थांच्या केंद्रात. तर स्वामी समर्थांच्या केंद्रात जाऊ आणि तिथे जाऊन बघू, मग पहिले वेळ दर्शन वगैरे घेऊ, त्याच्यानंतर थोडासा जप वगैरे करू आणि मग मी तुम्हाला भेटतो, दाखवतो सगळं. बघा गाईज, किती मस्त होतं हे आपलं गेस्ट हाऊस आणि आतमधून पण छान होतं आणि बाहेर पण मस्त इथे पटांगण वगैरे आहे. आणि ही आपली गाडी बघा, सकाळी सकाळी किती छान दिसते एकदम क्लीन. आणि याच्यात बघा, याच्यात पण कमळ वगैरे लावलेलं आहे. ते बघा, हा पूर्ण लोटस प्लांट आहे. हे बघा, पाणी याच्यामध्ये कुंडामध्ये कमळाचा एक नंबर. ते कमळाच्या याच्यातून फुल तोडून गणपतीला ठेवलेलं आहे. हे बघा, मंदिरात आलेलो आहे आता आणि गर्दी, भरपूर गर्दी आहे. तर पहिले दर्शन करू, नंतर तुम्हाला सांगू. हे बघा, हे झाड आहे स्वामी समर्थांचं आणि किती किती जुनं आहे बघा. त्याच्या पारंब्या सुद्धा पूर्ण मुळं बनलेले आहेत एकदम. आणि गर्दी बघा इथे. आता हे फ्रंट गेट आहे मित्रांनो आणि इथे बघा सगळे दुकानं आहेत, ते तुम्ही बघू शकता. अंगठे वगैरे, स्वामी समर्थांची मूर्ती, माळ. बरोबर लागला का? बोटाने लावते तू डायरेक्ट.
आणि अरे बोल ना, तुला पैसे देतो मग.
डायरेक्ट. तुला असते का रे, तू फेमस होऊन जाशील. हे बा,
ऐ काय नाव तुझं? बोल ना. ऐ आई, इकडे बघ तर, नाव काय?
तुला काय वाटतं, भीती वाटते का?
मी पण आहे. आम्ही पण येतोय ना, आम्ही बी येतोय ना कॅमेऱ्यात. आम्ही पण.
भीती वाटते का? काय होतंय
टीचर बघितलं तर.
असं का? अरे बापरे, जाऊ दे, बंद कर.
पुस्तकं वगैरे भेटतील. अजून काही पूजेचं सामान वगैरे घ्यायचं असेल तर पूर्ण इथे मार्केट आहे. इथे काय सर्व बरेच दुकानं आहेत.
एवढी गर्दी आहे आणि इकडे दुकान होते. आणि कर ते कसे होते हे पोर टिक्केवाले,
हा खूप पैसा छापताय,
5-5 हजार, 5-5 हजार सकाळपासून आले, 2000 500.
पैसा.
बाकी इकडे बघा नाश्ता आहे, नाश्ता करू जाऊ मग. 2 डब्बे घेतलंय आणि इथे बघा त्यांची एकदम फ्रेश आहे, ताजे ताजे भरतायत आणि टेस्ट पण एकदम भारी. गाडीजवळ आलोय. हे बघा इथे बैलांना पूर्ण पिवळं केलंय. काय काय का बरं? मित्रांनो, इकडे समाधी आहे, समाधी आहे ना स्वामी समर्थांची इकडे. फोटोज वगैरे इकडे भरपूर दुकान असतात मंदिराच्या बाहेर. हे बघा मित्रांनो, केवढी मोठी लाईन आहे इकडे, खूप लांबपर्यंत लाईन आहे. बिचारे लोक लाईन लावून आलेत आणि बाकीचे लोक बघा इथे. हे पाय, हे डायरेक्ट घुसून गेलेत सगळे.
11 वाजेला इथं आरती चालू होणार आहे. हा, त्यानंतर महाप्रसाद आहे.
हा आणि तर मित्रांनो, आम्ही महाप्रसादसाठी आलो होतो आणि गर्दी बघा इथे किती गर्दी आहे. आणि इकडे बघा, हे ताट घेतलंय मी
दोन नाही रे, एक एक.
आणि ती खूपच बारीक आहे.
ठीक आहे, काही नाही, घेऊन टाक मला एक घेऊन टाक.
आणि वाटी, आणि आतमध्ये बघा जेवण चालू.
घ्या अजून एक. अजून टाका ना थोडं.
मारे काय काय रे बाय.
वांग्याची भाजी, वांगे बटाट्याची भाजी
हे बघा मित्रांनो, केवढी गर्दी. जेवण तर चांगलं आहे, खाऊन घेऊ पटापट. बसायला बघ हे कसं केलंय, लाकूड लाकूड केलेलं आहे बसायला.
खूप मस्त लागतंय.
अजून एक देऊ का ताई? अजून एक.
कसं लागतंय?
भारी आहे, गरम आहे खूप.
गरम आहे का?
गरम हे बघ ना, याला बघ कसं लावलंय बाजायला मध्ये घातले.
गरम.
हा, धरा रे पोरानो.
बघा, मावशी देत आहे सगळ्यांना एक एक.
सीताफळ 60 रुपये किलो आहे. 60 रुपये किलोवर नाही, नगावर आहे. धरा. कितीला? छोटी मोठी बघून मी देते ना, खाऊन बघ, झाडावरचा माल आहे हे. धर छोटू.
ते आता हे खातो मी, राहू द्या.
<laughs> सगळे खातेत का? हा,
नाही होतं गांगापूरला काय भूत उतरवता का?
मी कधी गेली नाही बाळा.
तुम्ही गेले नाही का अजून पण? 40 किलोमीटर तर आहे हो इथून.
अरे मला 3च रुपये तिकीट आहे रेल्वेने गेलं तर.
हा.
जाते नाही.
नाही, तुम्हाला माहिती पण नाही का? काहीच नाही, कधी बघितलं पण नाही.
लेकरं जाते, मालक जाते, मी नाही कधी गेला.
हे पहा, आम्ही पाव टाकले याला खायला. हा मस्त खातोय. कोणता तुझा आहे?
गुजरात पण पूर्णच फिरलोय आपण, पूर्ण गुजरात, पूर्ण राजस्थान, हा MP पण फिरलोय. तर मित्रांनो, आता बघा आलेलो आहे दत्तधाम. हे बघा दत्तात्रयांचा फोटो आहे आणि एंट्री गेट आहे. गांगापूर आपण आलोय. तर मित्रांनो, हे बघा, हे एक मंदिर आहे. हे बघा इथे सगळे तपश्चर्या वगैरे काय पारायण वगैरे भरपूर काय काही करतायत. आणि इथून आम्ही जात होतो. तर हे बघा, पूजा आहे म्हणतात इथे दत्ता देवाने दत्तांनी तपश्चर्या केलेली आहे, तर ते हे झाड आहे. बघा, जसं मंदिरातनं बाहेर आले तर इकडे बघा नदी, खूप मोठी नदी आहे. हे बघा केवढी नदी आणि किती पाणी आहे. हे बघा मित्रांनो कसं आहे, इथे पूर्ण साधू संत आलेले आहेत आणि ते तपश्चर्या वगैरे भरपूर गोष्टी करतात. हे बघा इथे मंदिर आहे, इथे हे बांधल्याने बोलतात मनातल्या इच्छा बांधायच्या आणि ते पूर्ण होतं. बघा खाली नदी आहे. आता आम्ही इथे बोलत होतो आणि यांनी आम्हाला सांगितलं की ज्यांच्या डोक्यावर थोडासा परिणाम होतो किंवा असं तशांना इथे सोडून चालले जातात लोक. हे बघा एक बाई मी तुम्हाला दाखवतो, बघा ती कशी करते.
ते गरीब लोक संध्याकाळी निघते का?
हे बघा, हे बघा मित्रांनो कसे आले आता इकडे. इकडे बाल्कनी सारखे आहे आणि इकडे पूर्ण नदी आहे.
भूता कुठं दिसत नाही अरे इथं.
हे बघा खाली लोक आंघोळी वगैरे करतात. का रे कसं आहे नदी, केवढी खतरनाक आहे.
मोठे वेगळंच वातावरण.
इथे भूत वगैरे पण काढतात इथे.
साधू वगैरे पण बसलेले आहेत तिथं,
हा,
हा, असं आहे.
जागोजागी डायरेक्ट थांबलेले.
केवढं नारळ बाहेरच आहे काढलेलं डायरेक्ट.
आता वापस आलेलो आहे आणि त्या मंदिरामध्ये आम्ही विचारलं तर ते बोलले की आरतीच्या टायमाला म्हणजे दुपारी 12 वाजता आणि संध्याकाळी 7:30 8च्या आसपास जेव्हा आरती असते त्या टायमिंगला तिथे भूत वगैरे ज्यांच्या अंगात असतील किंवा काही असेल तर ते जे ऑरेंज खांब होते तिथे त्याच्यावरती चढतात. तर फिलहाल आता आपण इथून निघू लगेच आणि जायचं आपल्याला आजच पुणे. तर जवळपास 350-400 किलोमीटर आहेत काहीतरी. लावू लोकेशन दाखवतो तुम्हाला. आता आलेलो आहे तुळजापूरला <laughs> आणि रात्रीचे 8:30 वाजता आहे. आणि हे बघा इथे हॉटेल रूम आहे. तर सगळ्यात आधी काहीतरी खाऊ कारण भरपूर लेट झालेला आहे आणि थंडी आहे यार बाहेर, भरपूर थंडी आहे, खूप थंडी आहे. हे बघा खूप कशी थंडी आहे मित्रांनो, किती सुंदर द्वार आहे ते तुळजा भवानी मंदिर. हे बघा एकदम एक नंबर हा. रात्री तर खूपच भारी दिसतंय, बाजूबाजूला पूर्ण दुकान आहे आणि हे बघा मंदिर एक नंबर. रात्रीचे 9 वाजता आहेत ऑलमोस्ट, 10 मिनिटं बाकी आहे. पण गर्दी पण बघा आणि मंदिर पण बघा किती सुंदर आहे, एकदम भारी. फोटो काढू इथे आधी. आता आम्ही मंदिरात आलोय बघा. ती कर ना डायरेक्ट, काय करेन तो माकडून देईन चालले तो बाबा. तर मित्रांनो हे पहा इथे एक दगड आहे जो सांगतो, हे बघा यस ऑर नो, म्हणजे लेफ्टला फिरला तर यस, लेफ्टला फिरला तर नो, राईटला फिरला तर यस.
मनात काहीतरी बोलायचं आणि त्याच्यानंतर फिरवायचं. पैसे देऊन कुठलं फिरतो तर ते सांगतात की होणार आहे की नाही होणार आहे तुमची. तर आता आपलं जेवण पण झालंय तुळजापूरला आणि आता आपण जातोय पुणे. 300, 310, 320 किलोमीटर आहे. इथून पहिले सोलापूर जाऊ, सोलापूरवरनं डायरेक्ट पुणे. रात्रीचे 10, किती वाजले रे? 10 ना?
10:30.
10:30. बापरे, रात्रीचे 10:30 वाजलेले आहे. भरपूर टाइम लागणार आहे. 4-5 वाजता घरी पोहोचू, 3-4 वाजता. तर that's it. Thank you so much for watching this video. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you, bye. भेटतो. आता वाजतात सकाळचे 4 आणि आत्ता आम्ही पोहोचलो इथे घरी. तर that's it. Thank you so much for watching. Bye.